आणि हे जे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला का द्यायला लागले माहिती आहे का? कारण का दुसऱ्या बाजूला नोकऱ्या नाहीत, दुसऱ्या बाजूला शेताला शेती शेतीमालाला भाव नाहीत, तिथं खर्च वाढलेले आहेत, घरातले खर्च वाढले, शेतीतले वाढलेले आहेत आणि इथं मात्र तुम्ही काय करत नाही, लोकांना वाऱ्यावर सोडले, अशी आजची परिस्थिती आहे. M S I D C Ajitdada जे भाषणात बोलत होते ना की आम्ही असा रस्ता करतोय तसा रस्ता करतोय, तेच ते M I D M S I D C आहे, त्यात तर पैसे घोटाळा झालाय. पुणे रिंग रोडमध्ये बारा हजार कोटीचा घोटाळा झालाय, रिंग रोड तर चालू आहे, का नाही करणार? आता इलेक्शनच्या काळामध्ये हे जे सगळे नेते राज्य सरकारमध्ये आहेत, मोठ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन म्हणजे सरकारचा पैसा वापरला, म्हणजे जसं लाडकी बहीण योजना, राज्य सरकारचा पैसा वापरून मोठे कार्यक्रम घेतले. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर अजून काही शेती विषयाचे सुद्धा त्यांनी विविध कार्यक्रम घेतले, म्हणजे सरकारचा पैसा आणि तिथं तुम्ही वापरून मग तिथं विविध सरकारच्या योजना देणार, त्यातून तुम्ही घोषणा दिला होता की आम्ही हे करू ते करू, म्हणजे सरकारचा पैसा वापरून तुम्ही तसं बघितलं तर राजकारण केलं नाही तर तुम्ही इलेक्शनला सामोरे गेलात, शब्द दिले, हवेत बोलत होता. आता तुम्हाला ठीक आहे सरकार तुमचं आलं, आता ते ईव्हीएममुळे आलं कशामुळे आलं पण आलं, आता त्याच्यामध्ये नक्कीच या सगळ्या घोषणांचा फायदा हा सत्तेत जाणाऱ्या या सरकारला झाला असावा. आता तुम्ही सत्तेत आला आणि तुम्ही काय म्हणाला होता की जसं आम्ही सत्तेत येऊ तसं तसं आम्ही ह्या गोष्टी करू. आता हे बघा, हे संकल्प म्हणजे त्यांचा जे काही आहे, आता ह्याच्यामध्ये बघा भाजपचं मोठं आणि नंतर शिवसेना आणि नंतर घड्याळ, म्हणजे अशी आपली राज्याची परिस्थिती आहे. पूर्वी दोन हजार चौदाच्या आधी मोठं महाराष्ट्राचं वजन होतं या राज्या देशामध्ये, ते कमी कमी होत चाललेलं आहे. का? हे चुकीच्या धोरणांमुळे. आता ह्याच्यामध्ये शब्द दिले होते त्यांनी, शेतकऱ्याला दिले, कष्टकरी, महिला, विद्यार्थी, युवा, पण त्याच्याबद्दल काहीही होताना या सरकारमध्ये दिसत नाही. आणि बजेटमध्ये अक्षरशः शब्दाचा खेळ, आकड्याचा खेळ आणि भावनेचा खेळ.
काय मिळालं नाही, काय अपेक्षित होतं?
आता तुम्ही कुठल्याही लोकांना जर विचारलं की काय वाटतं या बजेटकडे तुम्हाला बघून, ते काय म्हणतात, क्या हुआ तेरा वादा, इलेक्शन के वक्त हमारा लिए मत का फायदा, और अभी आपने क्या किया तो आपने भावनाओं को किया यहाँ पे सौदा. अशी आजची परिस्थिती आहे. म्हणजे सगळे लक्ष देत होते. आता ह्याच्यामध्ये तुम्ही काय म्हणाला होता की आमच्या लाडक्या बहिणींना पंधराशे आणि एकवीसशे देऊ, इलेक्शन झाल्या झाल्या पहिल्या अधिवेशनामध्ये, तर पहिलं अधिवेशन बजेटचं अधिवेशन आहे, ठीक आहे, आधी तुम्ही नाही केलं, तर ह्याच्यामध्ये तुम्ही एक शब्द तरी काढला का? अजिबात नाही. अलोकेशन झालं ते सुद्धा तुम्ही महिला बालकल्याणला कमी केल्यासारखं आम्हाला वाटतंय. आमच्या शेतकऱ्याला तुम्ही म्हणाला होता की आम्ही कर्जमाफी करू, बोलला होता का नव्हता? ह्याच्यामध्ये पण लिहिले तिथं सुद्धा त्या ठिकाणी. आता ह्याच्या शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी, शेतकरी सन्मान निधी वाढ, हे सगळे विषय लिहिले त्यांनी. नाही नाही, शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी, शेतकरी सन्मान निधीत बारा हजारवरनं पंधरा हजाराची वाढ, एम एस पी मध्ये सुद्धा आम्ही करणार, असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. म्हणजे त्याचा अर्थ तुम्ही कर्जमाफी देणार होता, आता तुम्ही देणार नाही. त्याच्याचबरोबर तुम्ही भाषणामध्ये म्हणजे जर तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या भाषणात तिथं बघितले होते तर त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं तर आम्ही एक भावांतर म्हणजे इथं पक्षांतर बघितलं पण भावांतर योजना आम्ही आणू, चांगली गोष्ट आहे, म्हणजे प्राइस स्टेबलायझेशन फंड, त्याचा शब्द तुम्ही घेतला नाही. आता उदाहरण सांगतो, ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगितलं, सोयाबीनला आम्ही सहा हजार रुपये देऊ, आता सोयाबीन अठ्ठावीसशे रुपयाला चाललं आहे, तिथं बारा हजार कोटीचं फक्त सोयाबीनमध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालंय, कपाशीमध्ये तिथं नऊ हजार कोटीचं झालंय, कांद्याच्या बाबतीत पाच हजार कोटीचं झालंय. एवढं नुकसान झाल्यानंतर हे कसे देणार आहे बँकेला सगळं लोन परतफेड कसे करणार आहेत? त्यामुळे कर्जमाफी होणं महत्वाचं होतं. आता माता भगिनींचं एकवीसशे रुपये सांगितलं, आमच्या बेरोजगार युवांसाठी सुद्धा तुम्ही विविध शब्द दिले होते, त्याच्या बाबतीत तुम्ही कमी पडला.
दिले ना कौशल्य विकासासाठी पैसे दिले एकशे साठ कोटी.
अरे किती रुपये दिले तुम्ही? एकशे साठ कोटीमध्ये जर तुम्ही बघितलं तर एखाद्याला भजे तळण्यासाठी तुम्ही जर भांडी द्यायला गेला ती हजार लोकांना सुद्धा भांडी पुरणार नाही, अशी आजची परिस्थिती एकशे साठ कोटी त्यात होत नसतं, त्याला किती धोरण लागतं, त्या पद्धतीने तुम्हाला काम करावं. हे काय म्हणतात एफ डी I आले, एफ डी I आले, खूप मोठं झालं. आता एफ डी आयचं एक तुम्हाला गंमत सांगतो. समजा आता बजाज ची बजाजचं मेन ऑफिस कुठे आहे तर मंत्रालयाच्या जवळ आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच्यामध्ये एफडीआय आला दहा हजार कोटी असं आपण घटकाभर धरू. आता बजाजचे तीन फॅक्टरी आहेत, समजा एक महाराष्ट्रामध्ये, एक गुजरातमध्ये आणि समजा एक उत्तर प्रदेशमध्ये. आता दहा हजार कोटीमध्ये पाचशे कोटी आपल्या महाराष्ट्रातल्या फॅक्टरीला वापरले आणि साडेनऊ हजार कोटी हे युपी आणि गुजरातच्या फॅक्टरीला वापरले. आता बोलताना भाषण आपल्याला काय भारी वाटलं, दहा हजार कोटी एफडीआय आला. अरे पण एफडीआयला फायदा काय झाला महाराष्ट्राला? त्यापेक्षा इन्व्हेस्टमेंट बोलायची जरूरत आहे. किती ॲक्च्युअल इन्व्हेस्टमेंट झाली, किती नोकऱ्या मिळाला, ह्याच्यावर चर्चा करण्याची जरूरत आहे. आणि बेरोज
पण फडणवीसांनी त्या दिवशी सांगितलंय, ते म्हणाले की दोन हजार सतराचं रेकॉर्ड, सरकारचंच रेकॉर्ड या सरकारनं तोडलंय, भाजपचंच रेकॉर्ड होतं एक लाख एकतीस हजार कोटीचं, आणि या वर्षी आपल्याला जो एफडीआय आलेला आहे आणि ते म्हणतात की रिझर्व्ह बँकेने सांगितलेलं आहे, हे काही त्यांच्याकडे रिझर्व्ह बँक जाहीर करते, एक लाख एकोणचाळीस हजार कोटीचे एफडीआय आले.
हे बघा, हास्यास्पद होता. तिथं भाषण करत असताना आम्ही मुद्दा तिथून मांडत होतो की प्रधानमंत्री ॲडवायझरी काउन्सिल जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्राची जी ग्रोथ आहे ती खुंटली आहे. पर कॅपिटा इन्कम म्हणजे प्रत्येक व्यक्तीला जो इन्कम असतो, जसं तुमचा आहे, समजा भजीवाल्याचा आहे, शेतकऱ्याचा आहे, माझा आहे, कष्टकऱ्याचा आहे, याचा ओव्हरऑल इन्कम महाराष्ट्राचा घेतला तर तो आता कमी घसरत चाललेला आहे. एक्सपोर्टच्या बाबतीत महाराष्ट्र कमी पडतोय, गुजरात पुढे चाललंय. हे मी नाही, प्रधानमंत्री म्हणजे मोदी साहेबांचं जे ॲडवायझरी काउन्सिल आहे त्यांनी सांगितलेलं आहे. हा मुद्दा जेव्हा आम्ही मांडलो तेव्हा फडणवीस साहेब म्हणले असं काही नसतं, म्हणजे जिथं कुठे तुम्ही अडचणीत येणार आहे हे मुद्दे आम्ही पूर्वा पुराव्यासकट मांडतो, तेव्हा तुम्ही म्हणता की हे असं काय होत नसतं. आता त्या नंबर प्लेटचा मुद्दा मी मांडला, साडेपाचशे कोटी, मी आधीपासून साडेपाचशे कोटी म्हणत होतो, तेव्हा हे म्हणत नाही सगळ्यात कमी चारशे काहीतरी, नंतर त्यांनी मान्य केलं साडेपाचशे कोटी आहे. पण तिथं बोलत असताना गुजरातचा मात्र पेपर त्यांनी घरी विसरला, नाही तर अधिकाऱ्यांनी दिलाच नाही. एकशे साठ रुपये तिथं नंबर प्लेटला, इथं साडेपाचशे रुपये पर नंबर प्लेट, म्हणजे अठराशे कोटी अतिरिक्त गुजरातच्या.
असं म्हणाले त्याच्यामध्ये की मी थोडं करेक्ट करतो, ते म्हणाले की नंबर प्लेट दीडशे एकशे साठ रुपये, त्याच्यावरती फिटिंग चार्जेस, जीएसटी, बाकीचा टॅक्स, राज्याचा टॅक्स वगळून त्यांचा आणि आपला याच्यामध्ये फार अंतर नाही.
खोटं बोललेत, त्यांना खोटली माहिती दिली गेली. एकशे साठ रुपये गुजरातला नंबर प्लेटला जे लावणं जाणार आहे त्यात फिटमेंट चार्जेस आहेत, त्यात टॅक्सेस आहेत, सगळे आहे. आणि महाराष्ट्रामध्ये फिटमेंट चार्जेस सगळे घेऊन आपण साडेपाचशे कोटी साडेपाचशे रुपयाला जातो. गुजरातची कंपनी तिकडे वेगळा भाव देते, म्हणजे गुजरात कंपनी गुजरातच्या लोकांना एकशे साठ आणि महाराष्ट्रामध्ये गुजरातची कंपनी पाचशे पन्नास. हा फरक तुम्हाला कशाला पाहिजे? हे सांगण्याचं कारण असं की तिथून गरिबाच्या खिशातून अठराशे अतिरिक्त कोटी रुपये फक्त मोटरसायकलवर तुम्ही तिथं काढत आहात. आता इथं यांनी स्टॅम्प ड्युटीच्या बाबतीत काय केलं, पाचशेची हजार केली, परत काय काय ठिकाणी पाचशे केली, त्याच्या आधी तुम्ही जमिनीवरचं जे होतं तेव्हा पाचशे केली होती. आता ह्याच्यामध्ये त्यांनी जे लाईट मोटर व्हेकल म्हणजे काय, रिक्षा, रिक्षावर यांनी टॅक्स वाढवला, साडेसहाशे कोटी तिथून तुम्ही काढणार आहात. आता साडेसहाशे कोटी कशावर काढणार आहात? जिथं कोणाला शिकून काम मिळत नाही ते बिचारे गाडी घेते, रिक्षा चालवते, त्याच्यावर तुम्ही अतिरिक्त टॅक्स, म्हणजे गरिबाकडनं पैसा काढताय आणि तिथं सरकार चालवण्याचा प्रयत्न केलाय. तरीच सुद्धा यांना डेफिशिट, जर फिस्कल डेफिशिट आणि बजेटरी डेफिशिट बघितलं तर पहिल्यांदा असं होत असेल की ते एक्सेप्ट करतात की पंचेचाळीस कोटी रुपयाचं आमचं डेफिशिट आहे, पंचेचाळीस हजार कोटीचं डेफिशिट, त्यात आम्ही हे आता सरकार हे वर्ष सुरू करत आहोत. म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही जे काय बजेट केलं त्यातला बेचाळीस टक्के म्हणजे शंभर रुपयाचं बजेट असेल तर बेचाळीस रुपये खर्च केले, अठ्ठावन्न खर्च केलेच नाही, त्यामुळे अनेक लोकांना अडचणी आल्या. आणि आता बजेट जात असताना तुम्ही एक्सेप्ट करता की पंचेचाळीस हजार कोटीचा आम्हाला डेफि बजेटरी डेफिशिट आहे, म्हणजे जेव्हा वर्षानंतर आपण बसू तेव्हा काय होणार आहे या राज्याचं, या सरकारच्या मार्गदर्शनाखाली काय सांगता येणार नाही.
मला असं वाटतं की मग चांगलं आहे ना की सरकार सावध झालंय. आपली राज्याची अवस्था किंवा आपल्या घराची परिस्थिती ज्यावेळेला चांगली नसते त्याला सरकार म्हणजे आपण जसे जरा हात आखडून किंवा जरा आपण काळजीपूर्वक खर्च करतो, सरकार काळजीपूर्वक खर्च करते ना.
M S I D C जिथं भ्रष्टाचार झाला त्याला तुम्ही फंड देता, M S R D C जिथं भ्रष्टाचार झाला तिथं तुम्ही फंड देता, आरोग्य विभागामध्ये भ्रष्टाचार झाला त्याबद्दल तुम्ही काय करत नाही. असं साठ हजार कोटी रुपये फक्त तुम्ही काढले, त्याचे पुरावे आम्ही दिले, त्या बाबतीत तुम्ही काय करत नाही. आमचं म्हणणं काय, ठीक आहे अडचण आहे आम्ही मान्य करतो, पण जिथं भ्रष्टाचार झाला, जिथं चुकीच्या गोष्टी झाल्या तिथं तुम्ही मात्र कुठे काही कमतरता करत नाही. पण जिथं माणसं जगण्याला अडचण होऊ शकते, आता शेतकऱ्याचे सोयाबीनचे भाव सहा हजार तुम्ही देणार होता, अठ्ठावीसशे, कसं जगायचं शेतकऱ्याला? मग आज शेतकऱ्याला जर बँकेचं लोन परतफेड करता येत नसेल, इंटरेस्ट परत देता येत नसेल, मग शेतकऱ्याला मरायचं का? का वर्षासाठी थांबायचं, थांब रे बाबा आमचं आता सरकार बजेट काहीतरी नवीन आणेल. मग आज हे लोकांचं जगणं अवघड झालंय, नोकऱ्या तिथं मिळणार, तिथं तुम्ही कुठेतरी बेरोजगार भत्ता देणार असं भाषणात तिथं सांगितलं होतं, त्या बाबतीत तुम्ही काय बोलत नाही. आणि हे जे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला का द्यायला लागले माहिती का? कारण का दुसऱ्या बाजूला नोकऱ्या नाहीत, दुसऱ्या बाजूला शेताला शेती शेतीमालाला भाव नाहीत, तिथं खर्च वाढलेले आहेत, घरातले खर्च वाढले, शेतीतले वाढलेले आहेत, आणि इथं मात्र तुम्ही काय करत नाही, लोकांना वाऱ्यावर सोडले, अशी आजची परिस्थिती आहे.
तुम्हाला असं वाटतं का की सरकारनं आता बघा अजित पवार तर करड्या शिस्तीचे आहेत, ते आर्थिक शिस्त त्यांची खूप जबरदस्त आहे. आता आशिष देशमुख होते भाजपचे, ते म्हणले की गेल्या दोन वर्षामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्या काही फार चांगल्या आमच्या कानावर आल्या नाहीत आणि त्यामुळे आता मुख्यमंत्री आणि अजितदादा मिळून शिस्त लावतात. ते म्हणतात की ज्या काही चुका झाल्या त्या सुधारायचं काम चालू आहे.
म्हणजे आशिष देशमुख साहेबांनी मान्य केलं, जे भाजपचे आमदार आहेत, की गडबड झाली दोन अडीच वर्षामध्ये. आमचं हेच मत आहे, गडबड झाली आहे ना, साठ हजार कोटीची गडबड झाली, काढा ना सगळं बाहेर, ज्यांनी तिथं चुका केल्या, ज्यांनी भ्रष्टाचार केला, पैसा वसूल करा ना. हा काय तुमच्या सरकारचा पैसा नाही, हा आमचा सर पैसा नाही, हा सामान्य गरिबाचा पैसा आहे. करा ना तुम्ही त्यांच्याकडनं वसूल आणि वापरा ना तो पैसा सकारात्मक दृष्टिकोनातून. तुम्ही कडक कारवाई करता, भ्रष्टाचारावर कडक कारवाई करत नाही. बजेटमध्ये म्हणता की आम्ही शिस्त आणतो, मग जिथं आणायला पाहिजे तिथं तुम्ही आणत नाही, तिथं तुम्ही घरं भरता, तिथं तुम्ही पैसा वापरता, तुम्ही आमदार फोडता, पैसा पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन दुसऱ्या बाजूला गरिबाच्या बाबतीत मात्र आकडता हात घेता.
पण ते करतायत ना, म्हणजे एका मंत्र्याचा त्यांनी राजीनामा घेतला, दुसऱ्या मंत्र्यावरती कोर्टानं स्टे दिला त्यांच्या शिक्षेवरती, आणि ज्या ज्या विभागांमध्ये भ्रष्टाचार झाला तिथं तिथं त्यांनी बघितलं आपण तर त्यांनी स्थगिती दिली कामाला, चौकशा लावल्या आहेत, फडणवीसांनी स्वतः चौकशा लावलेल्या आहेत. तर ते काय काय म्हणू आपण त्याला, तशी पावलं उचलतायत.
म्हणजे चोरी करायची, त्याला स्थगिती आणायची, पण चोराली चोरी केली तर चोराचं तुम्ही काय करणार? पैसा तर वसूल केला पाहिजे ना. दोन हजार कोटी तुम्ही बसच्या भाड्याच्या विषयाच्या बाबतीत, भाड्या बस घ्यायच्या त्याच्या बाबतीत स्थगितीच्या बद्दल बोलत असाल, ठीक आहे, ती चांगली गोष्ट आम्ही स्वागत करतो. आता तिकडे दुसऱ्या बाजूला साडेसहा हजार कोटी जो अँब्युलन्समध्ये घोटाळा घोटाळा झाला त्याचं काय? M S I D C, Ajitdada जे भाषणात बोलत होते ना की आम्ही असा रस्ता करतोय तसा रस्ता करतोय, तेच ते M I D M S I D C आहे, त्यात तर पैसे घोटाळा झालाय. पुणे रिंग रोडमध्ये बारा हजार कोटीचा घोटाळा झालाय, रिंग रोड तर चालू आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर जगतोय, जो पैसा नेत्यांना आणि काही कॉन्ट्रा अधिकाऱ्यांना मिळाला तो त्यांना मिळाला, सगळं नीट चाललंय, ह्याला विकास म्हणत नाही ना. जर शंभर रुपयाची गोष्ट एकशे पन्नास रुपयाला या सरकार जर करत असेल तर पन्नास रुपये कोणाचे गेले? हे काय नेत्याचे गेले नाही, नेत्याच्या खिशात गेले असले तरी गरिबाचे गेलेले आहेत. आमचं मत आहे शंभर रुपयांना ऐंशी रुपयात करून दाखवा, आम्ही मान्य करू. पण तसं कुठं काय होताना दिसत नाही. त्यामुळे तुम्ही शिस्त आणताना फक्त बोलण्यासाठी शिस्त नसते, आवाज मोठा काढून शिस्त दाखवण्यापेक्षा काम चांगलं करून मोठं करून आणि त्यातून तुम्ही दाखवा की आम्ही कारवाई. आता तिथं कोकाटे, कोकाटेंच्या स्थगितीसाठी, बँकेच्या स्थगितीसाठी तुम्ही पंधरा दिवस तिथं थांबला. पहिल्याच दिवशी अजितदादा म्हणले असते की अशा गोष्टी मला आवडत नसतात आणि जी काय कारवाई ती मी सगळ्यांना समान कारवाई करतो. कोकाटे तुम्ही घरी बसा, जेव्हा तुम्हाला कोर्ट निर्णय देईल तेव्हा तुम्ही या, मग आपण तेव्हा बघू, मानलं असतं. पण त्याच्यात घोळ असा चाललाय, या सरकारमध्ये फक्त कुरघोडीचं राजकारण आहे. शिंदे साहेबांच्या बहुतांश डिपार्टमेंटचा फंड कमी केला अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं, सात तारखेला देवेंद्र फडणवीस साहेब राज्यपालांच्या अभिभाषणात बोलताना मिनी बजेट सादर केल्यासारखं बोलले, म्हणजे स्वतःची प्रशंसा करून घेतली आणि दादांना मात्र इथं शिव्या खाण्यासाठी तिथं ठेवलं असं म्हणावं लागेल. म्हणजे ह्या ज्या कुरघोड्या चालल्यात ना, याच्यामुळे नुकसान कोणाचं होतं तर राज्याचं होतं असं आम्हाला म्हणावं लागेल.
तुम्हाला असं वाटत नाही की आत्ताचं जे काही बजेट आहे त्याच्यामध्ये जे काही ॲलोकेशन्स आहेत ते मोस्ट ऑफ म्हणजे जास्तीत जास्त होऊन होऊन साडेचार पाच हजार कोटी प्रत्येक विभागाचे दहा हजार कोटीच्या आसपास आहेत. पैसे नसल्यामुळे सरकार एका प्रकारे हात आकडता घेते, पण दुसऱ्या बाजूला आमदारांना जो निधी दिला जाणार आहे किंवा आमदारांचे जे विकासाचे फंड आहेत त्याच्याबद्दलचं सरकारनं काय तुम्हाला स्पष्टता दिली?
अजून त्याचं प्रिंट नाही तर त्याचं जे आपल्याला पेनड्राईव्ह आलेली ते आम्ही अजून बघितलेलं नाही. पण बजेटमध्ये जो पीडब्ल्यू निधी दिला जातो तो कदाचित छोट्या प्रमाणात जो आमदारांना दिला जातो तो दिला गेला नाही. पण एम एस I D सीला म्हणजे एम एस सी बी तुम्ही मारून टाकली असं समजावं लागेल आणि M S I D C M S I D C जसं मंडळ आहे, महामंडळ आहे, तसं तुम्ही महामंडळ आता M S I D C म्हणून काढले, त्यात मात्र फंड मोठ्या प्रमाणात वापरला जातो. का? कारण का एक दोन कोटीमध्ये पैसे कसे मागवायचे अशी कदाचित प्रश्न काही लोकांना पडत असेल तर दीडशे दीडशे कोटी रुपयाच्या प्रोजेक्टवर घरी येऊन एखादा कॉन्ट्रॅक्टर सुद्धा पैसे देऊ शकतो अशी परिस्थिती असल्यामुळे त्यांनी काय केलंय की पीडब्ल्यूडीला मारण्याचं काम सुरू केलंय आणि एम एस I D C सारखं महामंडळ
कशाला येतील कॉन्ट्रॅक्टर? कॉन्ट्रॅक्टरचे ऐंशी हजार कोटी रुपये थकले.
ते कशाचे थकले? ते पीडब्ल्यूडीचे थकले, ते पंचवीस पंधराचे थकले, ते महानगरपालिकेला जो काही काम हे युडीकडनं दिलं जातं राज्य सरकारच्या बजेटमधून ते तिथं थकलेत. एम एस I D सीचे नाही थकले, त्यानंतर तिथे एशियन बँकचे नाही थकले, तिथं तुमचे M S I D C थकले नाहीत, तिथं मात्र कोणाचे थकवले, जसं फ्रेंच कंपनी आहे जिने पैसे नाही दिले त्यांचे मात्र तिथं थकवले गेले. तर तिथं सिलेक्टिव्ह पैसे म्हणजे मंजूर करायला पैसा आणि मंजूर केल्यानंतर पैसे देण्यासाठी पैसा, असं कुठेतरी काम हे या सरकारमध्ये चालू आहे.
नाही, पण मग आता तुमची मागणी काय असणार काय असणार?
हे बघा, आता पुढचे तीन दिवस आम्हाला बजेटवर बोलण्याची संधी दिली जाणार. आम्ही महिलांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या सगळ्यांच्या बाजूने इथं बोलणार. अजून सुद्धा उत्तर देत असताना संधी आहे की उत्तर देत असताना अजितदादा काय गोष्टी मान्य करतील. आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती काय करणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही खर्च करणार आहे, त्याबद्दल तुम्ही एक शब्द तिथं काढत नाही. आता अशा ज्या काही गोष्टी त्यांच्याकडे राहिल्या आहेत, शेतकरी कष्टकऱ्याचे मुद्दे तिथं राहिलेले आहेत, ते आता पाठपुरावा करून नक्कीच ते मुद्दे आम्ही सरकारच्या माध्यमातून त्यांच्याकडे वधवून घेऊ. उत्तरामध्ये तरी हे येतील का बघू, आणि जर नाही आलं तर रस्त्यावरची लढाई, मीडियासमोरची लढाई आणि अधिवेशनाची लढाई ही तर मात्र आम्हाला विरोधक म्हणून करावीच लागेल.